किल्ल्यावरती.
किल्ले सिंधुदुर्ग नजीकच्या खडकाळ भागात आढळला भल्या मोठ्या शार्क माशाचा सांगाडा. मालवणच्या समुद्रातील किल्ले सिंधुदुर्ग नजीकच्या खडकाळ भागात आज सकाळी भला मोठा शार्क माशाचा कुजलेल्या अवस्थेतील सांगाडा अडकला असल्याचे दिसून आले. मात्र समुद्र खळबळलेला असल्याने संबंधित यंत्रणेला तेथेपर्यंत पोहोचणे कठीण बनले होते. समुद्रातील वादळसदृश परिस्थितीमुळे गेले काही दिवस किनारपट्टी भागात मुसळधार पाऊस कोसळत आहे. काल रात्री मुसळधार पाऊस कोसळला. समुद्राला आलेल्या उधाणात मध्यरात्री किल्ले सिंधुदुर्ग लगतच्या खडकाळ भागात एक भला मोठा कुजलेल्या अवस्थेतील शार्क माशाचा सांगाडा अडकला. आज सकाळी किल्ल्यातील स्थानिक रहिवासी व किल्ले सिंधुदुर्ग प्रवासी होडी वाहतूक संघटनेचे अध्यक्ष मंगेश सावंत यांना हा माशाचा सांगाडा दिसून आला. सुमारे 15 ते 17 फूट लांबीचा हा मासा असून तो पूर्णतः कुजला आहे. माशाचा तोंडाचा भाग अस्तित्वात नाही, तर अन्य भागाचा सांगाडा व मांस असल्याचे दिसून येत आहे. सध्या समुद्र खळबळलेला आहे, त्यामुळे या माशाची विल्हेवाट लावण्यास संबंधित यंत्रणा तेथेपर्यंत पोहोचणे कठीण आहे. समुद्राला पुन्हा उधाण आल्यास हा सांगाडा पुन्हा समुद्रात वाहून जाण्याची शक्यताही श्री सावंत यांनी वर्तविली आहे. नंबर 1 Nirdhar News, Malvan.
माशाचा सांगाडा हा लागलेला आहे आणि त्या पद्धतीने आणि संपूर्ण महाकाय मासा सिंधुदुर्ग किल्ल्यावर महाकाय अशा माशाचा सांगाडा कुजलेल्या स्थितीत हे लागलेला आहे आणि हा असा महाकाय मासा आहे. कदाचित हा डॉल्फिन किंवा शार्क असू शकतो. असा हा मोठा मासा.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Pizins Furniture Mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा PGM furniture mall, P50, MIDC, Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.